हॅलो दोस्तो, मी आपल्या मालकाच्या गायसाठी चारा कापत आहे, गवत. हा गवत लावलेला आहे आमच्या मालकांनी. मी आपल्या मालकाकडे 300 रुपये रोजाने काम करतो, म्हणजे 9 ते 6, 9 ते 6 वाजेपर्यंत. आता ह्या गायसाठी मी गवत कापत आहे, बघा. माझ्याकडे दाखवते ना. बघा, गवत कापलेला आहे, बघा, खाली खाली दाखव. आता आम्हाला दररोज कामावर जावं लागते. आता 300 रुपयासाठी आम्हाला सकाळून 9 ते 7 वाजेपर्यंत कामच करावं लागतो आम्हाला. असं आहे बघा, हा गवत कापलेला आहे. तर माझ्याकडे दाखवत जाणं, मी दिसलं पाहिजे ना.
हां, दोरी ठेवा लागेल ना तिथं.
हॅलो दोस्तो, गायसाठी गवत नेत आहे आता, कापून झालेलं आहे गवत. बंद कर. बंद केला का?
मला नका त्यात.
लवडा पिशीत मग लवडा तू. हे आमचे काकाजी आणि मी सोबत काम करता आम्ही इथंच. पहिलं ट्रॅक्टर चालवत होतो, तर ट्रॅक्टरचं काम झालेलं आहे आता. आता मग थोड्या वेळाने मिरची आणायला जाणार. मालकाची मिरची आहे 8 एकरामध्ये. तर मिरचीला पण बाया सोडून दिलं सकाळी मी. आता बाया घ्यायला जायचे आहे मला. मग तुम्हाला मी ते मिरची पण दाखवणार आणि तोडलेली मिरची पण दाखवणार. बघा, हा गवत आहे आमच्या मालकाचा गवत. आम्ही हे हा एक आणि मी एक, दोघं जण आम्ही काम करतो. हे आमचे मालकाचे धान बघा, धान इथं मिरची पण आहे, पण आत्ताच लागवड केली आहे. ते बघा, पन्नी लावलेली आहे तिथं बघा. ते तुम्हाला मी आज सगळं सांगणार. मिरच्या रोप आणलेला आहे लावासाठी. बघा दोस्तांनो, काही लागवड झाली आहे, आता थोडीशी बाकी आहे लागवड. हे आमचे मालकाचे भाऊ आणि हे बघा गाई, गाई ढोरं आहे तिथं. गोरे घेऊन आणलेले आहे आत्ताच गाई. हा. मंदिर पण आहे इथंच.
अरे पण मी आता गवत कापून आलो, नाके पाहून आलो. हा काका रस्त्याने झाला. हं? तो काम नव्हता का आपले नाके पाहून या. अगं आपण आता गायले पाणी हे आता पाणी नाही पाजलं असतं, बसून होतं का इथं? आता पाजायला लागला पाणी. असं बरोबर नाही ना का? आम्ही तिकडे काम करत आहोत.
तू थकला होता ना?
झाला गायला पाणी पाजून सगळ्या?
खूप कष्ट केला असतो ना.
चला, अजून मिरची आणायला जायचं आहे मग. बाई आणायला जावं लागेल ना.
मिरची भरायला नाही आले?
नाही ना, मिरची आणायला जावं लागेल ना काका. हो, आता विजू येईल ना, तिकडे सोडून देईल मग. हा संजू भावले ना मारले. मग ते बाई आणून मिरच्या घेऊन यावं लागेल आपल्याला. अजून मग मिरच्या आणून तिकडे जावं लागेल.
एक का गं?
हं?
एक उरला ना.
एक हा गाय घे पाहणार मग तनी तुनीच. काय करणार? काय करणार? टाईम होतो ना मग. काहीतरी टाईम झाला जे आता बायाचा.